नमस्कार, आता मी निळकंठ अगरबत्ती मंदिर ह्या शॉपमध्ये आहे. तर हे शॉप एक्झॅक्ट पेड्या मारुती मंदिराच्या समोर आहे आणि इथे तुम्हाला सगळ्या देवाच्या पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू मिळू शकतात. तुम्ही बघा किती छान यांच्याकडे सगळ्या व्हरायटी आहेत, ही वेगवेगळ्या रंगाची वस्त्र आहेत आणि अगदी वाजवी दरामध्ये तुम्हाला ह्या वस्तू मिळतील. हे सगळे जे मी आता वस्त्र बघतेय, हे बघा ह्याच्यामध्ये किती व्हरायटी आहे त्यांच्याकडे. आणि मी माझ्या जे जे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत, जे व्हिडिओ माझा नेहमी पाहतात, त्यांना माहितीच आहे की माझ्या राधाकृष्णाची माझ्या घरामध्ये मूर्ती आहे आणि त्याच्यासाठी मी इथे शॉपिंग करते. तर ताईंनी मला इथे खूप व्हरायटी दाखवली आहे. तर मी आता जी शॉपिंग करणार ती तुम्हाला घरी जाऊन परत दाखवणार आहे मी. तर तुम्ही पण या शॉपला भेट देऊ शकता. आतमध्ये बघू शकता. इथे कृष्णाचे वस्त्र सुद्धा बघा किती व्हरायटी मध्ये आणि वेगवेगळ्या साईज मध्ये सुद्धा उपलब्ध आहेत.
तर मंडळी, हा मंगलमय असा गुरुपौर्णिमेचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी अशी दत्तगुरूंची रांगोळी मी काढायची ठरवली होती. तर खरंच काहीतरी खास करायचं असं मनामध्ये ठरवल्यामुळे सुदैवाने खूप छान अशी मला मोगऱ्याचे गजरे मिळाले होते बघा. आणि चाफा, मुळात मला चाफा हवाच होता, पण थोडी का होईना मला चाफ्याची फुलं सुद्धा आजच्या दिवशी मिळाली होती. आणि ना स्वामींना हा हार अर्पण केल्यावरती ना खूप छान दिसतात स्वामी. आणि मी जो हार घेतला होता स्वामींसाठी फुलांचा, तो खूप मोठा होता, त्यामुळे तसंही मी जे कोणतंही वस्त्र स्वामींना परिधान करणार होती त्याच्यामुळे ते तसंही झाकलं गेलं असतं, आपल्याला संपूर्ण पाहता आलं नसतं. तर ठीक आहे, असो, स्वामींची इच्छा आणि स्वामींच्या इच्छेनुसार सगळं आज पिवळ्या रंगाची थीम होती. तर हे सर्व साहित्य तुम्ही पाहत आहात, तर स्वामींच्या अभिषेकासाठी हे सर्व साहित्य मी जमा केलेलं आहे. तर स्वामींना आज मी पाच वेगवेगळ्या पदार्थांनी, पदार्थ नाही म्हणता येणार ह्याला, आपण द्रव्यच म्हणूया, कारण हे सगळे लिक्विड स्वरूपामध्ये आहे. तर ह्या पाच पाच वेगवेगळ्या द्रव्यांनी मी स्वामींना अभिषेक करायचं ठरवलं होतं. तर त्यामध्ये बघा काय काय घेतलं होतं मी. अष्टगंध, हळदीचं पाणी, पंचामृत घे तयार करून घेतलं होतं, अभ्यंग पावडर होती, गुलाबजल, गंगाजल आणि त्यासोबत पिवळ्या गुलाबाच्या पाकळ्या. तर असं मी हे पाच वेगवेगळे द्रव्य तयार केले होते. पाच द्रव्याने मी स्वामींचा अभिषेक हा संपन्न करून घेतला होता. पण अभिषेक संपन्न करण्यापूर्वी किंवा कोणतीही पूजा करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांची आराधना करतो. गणपती बाप्पांची पूजा केल्याशिवाय आपण कोणतीही पूजाही सुरू करत नाही, कारण गणपती बाप्पांचा सर्व प्रथम त्यांना आपण मान देतो पूजेचा. त्यामुळे सर्वप्रथम मी अभिषेक हा पंचामृताने गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेतला. तर ज्यांना माहीत नसेल फक्त त्यांच्यासाठी मी सांगते, बऱ्याच जणांना माहिती आहे आणि नेहमी मी दाखवते सुद्धा, तरी सुद्धा पुन्हा एकदा सांगते. बघा, जेव्हा आपण पंचामृताने, दुधाने, कच्च्या दुधाने कशानेही अभिषेक करणार असू तर सर्वप्रथम जलानेच अभिषेक करून घ्यायचा असतो आणि अकरा वेळा जलाने अभिषेक करून घ्यायचा. मग तुम्ही पण पळी घेऊ शकता त्याच्यासाठी, मग तुम्हाला त्यामुळे अकरा वेळा मोजता येऊ शकतं. तर पळीने अकरा वेळा तुम्ही गणपती बाप्पांना किंवा जी कोणती तुमची मूर्ती असेल त्याच्यावरती त्या देवाचा मंत्र म्हणून घ्यायचा. आता गणपती बाप्पांचा करत आहोत तर श्री गणेशाय नमः असं म्हणत अकरा वेळा जलाने अभिषेक करून घ्या. मग पंचामृताने अकरा वेळा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा शुद्ध जलाने अकरा वेळा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि हे सर्व करत असताना आपल्याला त्या देवाचा मंत्र म्हणायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला अभिषेकाचं महत्त्व माहिती आहे का? तर वेगवेगळ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी वेगवेगळ्या वस्तूंचा अभिषेक हा केला जातो. तुम्ही प्रत्येक मंदिरामध्ये सुद्धा पाहिलं असेल की वेगवेगळ्या वस्तूंची लिस्ट दिलेली असते आणि आपल्याला कोणता अभिषेक करायचा आहे हे सुद्धा आपल्याला गुरुजी हे विचारतात. तर चला आता आपण जाणून घेऊयात की सर्वात प्रथम जल अभिषेक जो अगदी साधा सोपा आहे, कुणीही करू शकतो, तर हा अभिषेक करण्याचा मुख्य प्रकार आहे. आणि जल अभिषेक केल्यामुळे पावसासाठी प्रार्थना केली जाते, तसेच रोग आणि दुःख दूर होण्यासाठी सुद्धा जल अभिषेक करणे हे अत्यंत फायदेशीर ठरते. त्याच्यानंतर दुधाचा अभिषेक. तर दूध हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे दुधाचा अभिषेक केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यानंतर बघा मधाचा अभिषेक. तर मध हे गोडव्याचे प्रतीक आहे. मधयुक्त जलाने अभिषेक केल्यामुळे धनसंचय वाढतो अशी मान्यता आहे. त्यानंतर असतो तो म्हणजे दह्याचा अभिषेक. तर मंडळी, पूर्वीच्या काळामध्ये ना घरामध्ये गाई गुरं असणे हे म्हणजे एक समृद्धीचं प्रतीक मानलं जायचं. तर त्याच्यामुळे ज्यांना आपल्या घरी दुभत्या गायी किंवा वासरं यांचं प्रमाण जर वाढवायचं असेल, नवीन घर घेण्याची इच्छा असेल, तर अशा लोकांनी दह्याचा अभिषेक केल्यामुळे ह्या गोष्टी वाढण्यासाठी मदत होते असं मानलं जातं. त्यानंतर उसाचा अभिषेक. तर उसाचा हा जो रस आहे तो गोडवा आणि समृद्धीचं प्रतीक आहे, त्यामुळे उसाच्या रसाचा अभिषेक हा लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा केला जातो. त्याच्यानंतर पंचामृताचा अभिषेक. तर बघा, पंचामृत म्हणजे पाच गोष्टी ह्याच्यामध्ये येतात, दूध, दही, मध, तूप आणि साखर. तर यांचं हे मिश्रण असतं. तर याचा अभिषेक केल्यामुळे आपलं आरोग्य हे चांगलं राहतं. तर अभिषेक करताना मी आधी सांगितलं तसं तुम्हाला योग्य मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी देवाला प्रार्थना करायची आहे आणि अभिषेक करताना आपल्याला पवित्रता आणि शुद्धतेचे पालन करायचे आहे.
तर मंडळी, अभिषेक केल्यामुळे काय होतं, तर अभिषेक केल्यामुळे आपल्यावरती देवता या प्रसन्न होतात आणि त्यांचा आपल्याला कृपा आशीर्वाद लाभतो अशी मान्यता आहे. याशिवाय आरोग्य, सुखसमृद्धी, शांतता मिळण्यासाठी तुम्ही बघा, तुम्ही कोणत्याही देवाला जेव्हाही जलाचा अभिषेक करत असता तेव्हा तुमच्या मनाला एक वेगळ्याच प्रकारची शांतता ही आपोआप मिळत असते आणि अभिषेक केल्यानंतर सुद्धा तुम्हाला मनाला खूप असं शांत आणि तजेलदार वाटतं. तर सर्व अभिषेक अशा प्रकारे संपन्न झाल्यानंतर स्वामींच्या मूर्तीला मी हार अर्पण करून घेतला. आणि आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये जितके ग्रंथ असतील त्यांची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते, कारण देवांच्या पोथी असतील किंवा मग तुमच्याकडे अजून काही ग्रंथ असतील तर ते सगळे तुम्ही आज पूजेमध्ये ठेवायचे असतात गुरुपौर्णिमेला. तर जे काही आध्यात्मिक ज्ञान आहे ते आजच्या काळामध्ये आपल्याला हे ग्रंथांद्वारेच मिळत आहे किंवा ही जी धार्मिक पुस्तकं आहे त्यांच्यामुळेच आपल्याला मिळत आहे. तर तेच आपले आध्यात्मिक गुरु आहेत, आपल्याला ज्ञान देणारे असं समजून त्यांची सुद्धा आज पूजा करायची असते. आणि आज मी छान असं स्वामींचं गुरुपद सुद्धा क-, केलं होतं, आरती केली होती. पिवळ्या रंगामध्ये तुम्ही बघू शकता पूजा ही अतिशय प्रसन्न दिसत होती. आज वातावरण खूप सुंदर असं घरामध्ये वाटत होतं. पिवळ्या रंगामुळे बघा चाफा, मोगऱ्याचा सुगंध, धूप, दीप यांचा एकत्रित इतका छान सुवास दरवळत होता ना घरामध्ये. तर हे सगळं कॅमेरामध्ये कॅप्चर करणं शक्य नाही आहे, मी फक्त माझा अनुभवच तुम्हाला त्यामध्ये सांगू शकते. पण तुम्ही बघू शकता, फक्त तुम्हाला म्हणजे पाहिल्यामुळे पण, अ, समजून जाईल की किती छान घरामध्ये परिमळ पसरतो जेव्हा अशा गोष्टी आपण करतो तेव्हा. मी ना आजच्या दिवशी, अ, म्हणजे घालण्यासाठी स्वामींसाठी बरेच वस्त्र घेतले होते, असे पाच सहा वेल्वेटचे वस्त्र घेतले होते आणि त्यामध्ये ना पिवळा रंग सोडून सगळे रंग होते. निळा घेतला होता, जांभळा घेतला होता, पांढरा घेतला होता, गुलाबी घेतला होता. अ, पण आज मला का कोण जाणे पिवळ्या रंगाचीच थीम करायची असं मनामध्ये ठरवलं होतं आणि स्वामींचीच इच्छा असेल माहीत नाही, त्यामुळे त्यामधलं, अ, नेमकं मला कोणतंच वस्त्र हे घालावंसंच वाटत नव्हतं, कारण त्यामध्ये पिवळा रंग हा नव्हताच. आणि, अ, सगळे वस्त्र काढून बघितले, पण मग म्हटलं की जाऊ देत, स्वामींच्या इच्छेनुसार त्यांना पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. तर जे घरामध्ये पिवळ्या रंगाचं वस्त्र होतं मी तेच त्यांना परिधान केलं होतं.
तर हे जे काही तुम्ही फोटो पाहत आहात ना, तर हे पिंगुळीच्या मठामधील गुरुपौर्णिमेच्या दिवशी राऊळ महाराजांची जी पूजा केली होती त्याचे त्या मठामधील फोटो आहेत, ते सुद्धा आम्हाला आजच्या दिवशी मिळाले होते. तर तुम्हाला सुद्धा त्याचं दर्शन व्हावं यासाठी मी इथे अटॅच केलेले आहे. तर महाराज जरी आता नसले तरी त्यांची कृपा दृष्टी ही आपल्या सर्वांवर अशीच राहू दे. तर त्यानंतर ही संपूर्ण चाफ्याच्या फुलांची सजावट मी एका दिवशी केली होती, तर ह्याच आठवड्यात केली होती. तर ती पूजा सुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, म्हणून हा व्हिडिओ सुद्धा अटॅच मी केलेला आहे. तर गुरुपौर्णिमेला ना खूप चाफे मिळत नाहीत, कारण की ते खूप महाग सुद्धा असतात. खरं सांगू का, गुरुपौर्णिमेच्या दिवशी ना मला संपूर्ण देवघर हे चाफ्यांनी सजवायचं होतं, चाफ्यांची फुलांनी सगळी आरास वगैरे करायची होती, पण ते काय मला त्या दिवशी मिळाले नाहीत, थोडेसेच मिळाले होते. आणि चाफ्याच्या फुलांची ही गंमत असते, तुम्ही एक दिवस फक्त आधी आणली आणि लगेचच वापरली तर ठीक, तुम्ही दोन तीन दिवस आधी फ्रीजमध्ये आणून काही नाही ते याला काळे डाग पडतात. तर त्याच्यामुळे आधी आणून सुद्धा फायदा नव्हता आणि त्या दिवशी तर फारच महाग मिळतात आणि आदल्या दिवशी सुद्धा महाग मिळतात आणि कमीच मिळतात. तर त्याच्यामुळे मला त्या आठवड्यात नंतर मिळाले. तर त्याच्यामुळे बघा मी सुंदर अशी ही चाफ्यांची आरास केली होती. तर स्वामींना सुद्धा ही चाफ्याची वेणी अर्पण केली होती. अगदी सूर्यफुलासारखी ती वेणी वाटत होती, खरंच खूप सुंदर वाटत होतं देवघर आणि खूप प्रसन्न असं वाटत होतं. तर आजची ही देवपूजा तुम्ही बघताना संपूर्ण चाफ्याच्या फुलांनी माझं देवघर बहरलेलं होतं आणि सुगंध तर काय अवर्णनीय होता, तुम्हाला मी काय सांगू. तर हे आमच्या ठाण्यामध्ये ना दत्ताचे सुंदर असे मंदिर आहे. तर इथे ना फुलांची आरास तुम्ही बघू शकता. तर इथे ह्या दत्त मंदिरामध्ये ना दर गुरुवारी अशी सुंदर अशी फुलांची सजावट ही केली जाते आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ह्यांनी ही सुंदर अशी आरास केलेली होती. तुम्ही बघा, तुम्ही दत्ताच्या ना कोणत्याही मंदिरात गेलात ना तर तिथे तुम्हाला एक वेगळी शांतता मनाला मिळते. आणि ह्या मंदिरामध्ये तर ना सर्व दत्त अवतार, जितकेही दत्ताचे अवतार आहेत त्या सर्वांचे इथे फोटो आहेत. आणि आजच्या दिवशी तर सर्व फोटोंना सुंदर असे फुलांचे हार हे अर्पण केलेले होते. फुलांची इतकी सुंदर सजावट केलेली होती ना, तर खूप छान असं आणि प्रसन्न वाटत होतं. तर इथे दुपारच्या वेळी गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रसादाची सुद्धा सोय असते दुपारच्या वेळी. तर ज्यांची इच्छा असते ते महाप्रसादाला सुद्धा जातात. याशिवाय जर कोणाला पादुका पूजन वगैरे करायचं असेल तर ते सुद्धा तिथे उपलब्ध आहे. सकाळी जाऊन तुम्ही आदल्या दिवशी किंवा आधी सांगून ठेवायचं की आम्हाला पूजा करायची आहे आणि तुम्ही स्वतः सुद्धा तिथे जाऊन पूजा वगैरे करू शकता. तर अशी इथे सोय आहे आणि खूप छान आणि मस्त वाटतं इथे गेल्यावर दर्शनाला. तर ह्या मंदिरामध्ये आपण जेव्हाही दर्शनाला जातो ना तेव्हा खरंच खूप मनाला प्रसन्नता मिळते. इथे वातावरण निर्मितीच अशी असते की इतकी सुंदर फुलांची आरास केलेली असते, देवाच्या पादुकांना इतकं छान सजवलेलं असतं, देवांना इतकं सुंदर प्रकारे सजवलेलं असतं, त्यामुळे खरंच आपल्या मरगळलेल्या मनाला एक तजेला मिळतो. तर हा छोटासा असा भक्तिमय व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आणि लेट पोस्ट करते त्याच्याबद्दल खरंच तुमची माफी मागते. तर पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.